बाप तुम्हाला रागवतो पोरांनो, लक्षात ठेवा. बाप तुम्हाला किटकिट करतो, असं करू नका, तसं करू नका. तो का करतो? तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी आज, आणि या गोष्टीनंतर कळेल तुम्हाला बाप काय असतो. लक्षात ठेवा, एका सिटीमध्ये असेच एक मुलगा राहत होता, एकुलता एक मुलगा, लाडाचा मुलगा. त्याला वाटलं बाप माझा खूप लाड करेल, एकटा मी आहे, बापाला चांगला पगार आहे. परंतु बाप एकदम खडूस होता. पोरगा शेजारच्या मित्रानं नवीन सायकल घेतली. पोरगा म्हणायचं, बाबा मला सायकल पाहिजे. बाप म्हणायचा, अजून आहे तीच वापर. पोराला राग यायचा. पोरगा म्हणायचं, माझ्या मित्रानं नवीन कपडे घेतलेत, बाबा मला कपडे पाहिजेत. बाप म्हणायचा, ती आहेत ना कपडे, ती फाटलेत का, तीच अजून वापर. पोरं पिक्चरला चालली. पोरगा म्हणायचं, बाबा मला पिक्चर बघायचा यायचं आहे. घरी टीव्ही आहे ना, टीव्हीवर बघ. आता टाकीला लागलाय, काही दिवसानं घरात येतो तिथं बघ. पोरग्याला बापाचा एवढा राग यायचा. त्यानं ठरवलं होतं, असला खडूस बाप देव जगात कुणाला सुद्धा देऊ नये. एवढंच काय, अपार्टमेंटमध्ये वरती जाताना जर अपार्टमेंटमध्ये कुणाची गाडी तिरकी पडली असली, बाप त्याला म्हणायचं, ती गाडी सरळ कर. पोरगा म्हणायचं, त्यांची गाडी मी का सरळ करू? वर चाललं, एखाद्या चपला जरी उलट्या सुलट्या पडल्या असल्या, बाप म्हणा ते सरळ कर. पोरग्याला एवढी झीट आलती त्या बापाची, त्यानं ठरवलं होतं काही जरी झालं तर चालेल, पण या बापाच्या किटकिटमधून मला सुटायचंय. त्यानं मग संकल्प केला. कारण साधं घरात टीव्ही जरी बघत असलो आणि साईडला जाऊन बसलं पोरग, बाप म्हणायचा, तुझा बिल काय बाप भरणार आहे का? टीव्ही बघत नाही मग कशाला चालू केल्या? बाहेर गेलं, पंखा चालू असलं, बाप ओरडायचा. असा बाप कुणाला असतो का रे? पोरग्यानं ठरवलं, संकल्प केला मनामध्ये, काही करणार, शाळा शिकणार, नंबर काढणार, नोकरी लागणार आणि या बापाच्या आयुष्यातून कायमचा दूर जाणार. असल्या किटकिट या बापाचं पुन्हा तोंड नाही बघणार. आणि पोरानं एकदा संकल्प केला, पोरानं संकल्प केला, मागं हटला नाही. पाचवी, नववी, दहावी, 11वी, 12वी इंजिनियर झालं. फक्त आता कॉलची वाट बघत होता. एखादा कॉल यायचा, इंटरव्ह्यू द्यायचा, नोकरी लागायचं आणि परत या किटकिट या बापाचं तोंड आयुष्यात कधी बघायचं नाही. एकदा बघतो तर काय, एकदा इंटरव्ह्यू त्याला कॉल आला. तो आनंदला, आईला म्हणाला, आई मला इंटरव्ह्यूचा कॉल आलाय. आई म्हणली, जा लेकरा जा, देवाच्या पाया पड म्हणले. पहिल्यांदा पोरग देवा पुढे गेलं आणि त्या देवाला म्हणलं, देवा एवढी नोकरी मला लागू दे बास, तुला 1 किलो पेढ देईन. आणि या बापाच्या किटकिटून एवढं मला सुटायचंय, या बापाचं परत मला तोंड बघायचं नाही, लई त्रास दिला यानं. आईच्या पाया पडला. आई म्हणली, बाळा चाललाय जा, वडिलांच्या पाया पड. लांबनच त्यानं वडिलाच्या पाया पडला आणि निघून गेला. इंटरव्ह्यू एका मोठ्या अपार्टमेंटमध्ये इंटरव्ह्यू होती. चौथीत लिहिलं, चौथ्या मजल्यावरती इंटरव्ह्यू चालू आहे. पोरग गेलं, खाली जाताना पार्किंग मधून रस्ता होता, पाहतो तर काय, एक सायकल तिरकी पडली होती. सवयीप्रमाणे जाताना पोरानं सायकल सरळ केली. वरती चालला, एका घरासमोर चपल्या उलट्या सुलट्या पडल्या होत्या, त्या सरळ केल्या. अजून वरती गेला, एक झाडाची कुंडी तिरकी पडली होती, माती सांडली होती, पोरानं कुंडी सरळ केली, माती त्यामध्ये भरली, बाजूला झाड होता, पाणी घातलं. वरती गेला, पाहतो तर काय, 10 ते 15 पोरं वळीने इंटरव्ह्यूला बसली होती. याला घाम फुटला, एवढ्या पोरात माझा नंबर येईल का? मला नोकरी लागायला पाहिजे, कारण मला त्या बापाच्या किटकिटून सुटायचंय. तो जाऊन त्या पोराच्या लाईन मध्ये बसला. एक एक पोरग पुढे सरकत होतं. येणारा प्रत्येक पोरग एकदम टेन्शन मध्ये घाम पुसत बाहेर येत होतं. पुढे पुढे सरकत गेला. मागच्या खुर्च्या रिकाम्या झाल्या. लक्षात आलं वरती फॅन चालू आहे. तो उठला, त्यानं फॅन बंद केला. तो फॅन बंद करत असताना त्याची नजर आतल्या रूम मध्ये गेली. तिथं सुद्धा लाईट आणि फॅन चालू होते. त्यानं पटकन आत गेला, लाईट फॅन बंद केले. इंटरव्ह्यू ठिकाणी आला. एक एक करत सारी पोरं संपली, याचा नंबर आला. घाबरत्या घाबरत्या पावलानं त्यानं दरवाजा उघडला, आतमध्ये गेला. म्हटला, "May I come in, sir?" सरांनी विचारलं, "You are ready for interview?" त्यानं पुन्हा एकदा डोळे बंद केले, देवाचं नामस्मरण केलं. देवा, आता एक नाही, तुला 2 किलो पेढ देतो रे, पण काही कर, मला या इंटरव्ह्यू मध्ये पास कर. मला त्या किटकिट्या बापाच्या तावडीतून सुटायचं आहे. Yes, I am ready for interview म्हणण्यासाठी त्यानं डोळं उघडलं. बघतो तर काय, समोर लिफाफा धरला होता साहेबांनी. त्यानं विचारलं, हे काय? साहेब म्हणले, उद्यापासून तुम्ही कामावरती हजर राहायचंय. तो म्हणाला, मी इंटरव्ह्यू दिलीच नाही, तुम्ही मला कुठला प्रश्न विचारलाच नाही, माझं सिलेक्शन झालं कसं काय? मॅनेजर म्हणला, बाळा, हा गुणाचा इंटरव्ह्यू नव्हता, हा इंटरव्ह्यू होता संस्काराचा. आमच्या फॅक्टरीला कामगार नको आहे, आमच्या फॅक्टरीला मालक म्हणजे मॅनेजर पाहिजे, जो आमच्या फॅक्टरीची मनापासून काळजी करेल. तुला माहित नसेल म्हणून सांगतो, आम्ही आमच्या बिल्डिंग मध्ये ठिकठिकाणी कॅमेरे लावून ठेवले होते. आम्ही पाहिलं, तुझा काही संबंध नसताना तू सायकल सरळ केली, चपल्या सरळ केल्यास, कुंडी सरळ केलीस आणि आमच्या लाईट सुद्धा बंद केल्यास. पोराला पटकन बापाचे सगळे संस्कार आठवायला चालू झाले. तो परत जायला निघाला. इतक्यात तो मॅनेजर त्याला म्हणला, थांब, चाललायस घरी जा, पण गेल्यानंतर तुझ्या आई वडिलांना माझा नमस्कार सांग आणि एक गोष्ट लक्षात ठेव, एखाद्या इन्स्टिट्यूट मध्ये ऍडमिशन घेऊन पैसे भरून तू डॉक्टर होऊ शकतोस, इंजिनियर होऊ शकतोस, वकील होऊ शकतोस, काही होऊ शकतोस, पण संस्कार हे फक्त तुला आई वडिलांच्या इन्स्टिट्यूट मध्येच भेटणार, आई वडिलांच्या इन्स्टिट्यूट मध्येच भेटणार. पोरांनो, ते पोरग पळत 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 घरी आलं. कधी एकदा बापाला भेटीन असं झालं होतं. त्यानं पळत पळत घरी आलं. घराची बेल वाजवली, आईनं दरवाजा उघडला. आई म्हणली, लेकरा, काय झालं? पोरग म्हणलं, आई, उद्यापासून मला कामावर बोलवलंय. आई आनंद झाला. आई म्हणली, जा आणि देवाचा आभार मान. पोरग आतमध्ये गेला. इकडे दरवाजा होता, इकडे बाप पेपर वाचत बसला होता. पोरग पटकन केलं, बापाच्या पायावरती लेटर ठेवलं आणि माथा बापाच्या पायावर टेकवला. ज्या क्षणाला बापाच्या पायावर माथा टेकवला, डोळ्यातून थेंब थेंब पटकन त्या पायावरती पडलं. बापाला जाणवलं, आपल्या पायाला अश्रू जाणवलं. बापानं पटकन पोराला उचललं. ज्या क्षणाला बापाच्या नजरेमध्ये नजर पोराची गेली, पोरानं कडकडून बापाला मिठी मारली. एका क्षणात बापाचा खांदा ओला झाला.
बापाला काही कळना, आपलं पोरग हारलं की काय, इंटरव्ह्यू मध्ये नापास झालं, कदाचित आपलं पोरग हारलं की काय, खचलं की काय. लक्षात ठेवा, बापाला यासारखं मोठं दुःख नसतं. बापानं पोरग्याला सावरलं, समोर धरलं आणि विचारलं, काय झालं, इंटरव्ह्यू मध्ये नापास झालास? काळजी करू नको, पुन्हा इंटरव्ह्यू दे. दुसऱ्यांदा झालास, तिसऱ्यांदा दे, चौथ्यांदा दे, पाचव्यांदा दे, दहाव्यांदा दे, आणि नाही जरी नोकरी लागली तर बेहतर काळजी करू नको. मी आयुष्यभर काबाड कष्ट करून काडी काडी वाचवून जे पैसे साठवलेत ना, हे पैसे, एवढ्या पैशात तू एखादा चांगला बिझनेस नक्कीच करू शकशील, पण रडायचं नाही आणि हारायचं नाही. पोरगा म्हणलं, नाही बाबा. पोरगा म्हणलं, नाही बाबा, मला खूप राग यायचा तुमचा, मला खूप राग यायचा तुमचा, ज्यावेळी तुम्ही मला मारत होता, रागवत होता, रडवत होता. बाबा, मला खूप राग यायचा तुमचा, ज्यावेळी तुम्ही मला मारत होता, रागवत होता, रडवत होता. पण आज कळालं मला, तुम्ही मला घडवत होता, तुम्ही मला घडवत होता. लक्षात ठेवा पोरांनो, जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यामध्ये आहे, सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यामध्ये आहे, सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. एक वेळ कळेल तुम्हाला बायबल कुराण पोथी पुराण, एक वेळ कळेल तुम्हाला बायबल कुराण पोथी पुराण, पण बाप नावाचा ग्रंथ कधीच कुणाला कळणार नाही, कधीच कुणाला कळणार नाही.